KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुसळधार पाऊस,घरात शिरले पाणी, निधी नेमके जाते कुठे? मुरुम, तारीख 23. मुरुम शहर व परिसरात दिनांक 23 वार शुक्रवार रोजी सायंकाळी मुसळधार पाऊस झाला. परिसरातील फुलसिंगनगर तांडा, ज्याला पाटील तांडा म्हणूनही संबोधले जाते, अंबरनगर ग्रामपंचायत अंतर्गत एक छोटीशी वसलेली वस्ती, साधारण 600 ते 700 लोकसंख्या असलेले तांडा वस्ती आजही विकासापासून दूर असल्याचे नागरिकातून कायम चर्चा होत असते. दिनांक 23 रोजी झालेल्या मुसळधार पावसाने व त्याचबरोबर यापूर्वीही झालेल्या पावसाने घरात पाणी शिरल्याची घटना अनेक वेळा या ठिकाणी घडली असल्याची माहिती नागरिकांनी दिली. दिवसभर काबाड कष्ट करून सायंकाळी घरी येऊन स्वयंपाक करून चार घास खाऊन आराम करण्यासाठीही या नागरिकांना संघर्ष करावा लागतं. तांडा वस्ती सुधार योजनेअंतर्गत भरघोस निधी दिली जाते. शिवाय सरपंच, ग्रामसेवक यांच्या तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा परिषद, बांधकाम विभाग, आमदार, खासदार यांच्याकडे निधीसाठी कायम पायपीट चालूच असते. शासनाकडून निधी मिळूनही नागरिकांना विकासापासून दूर राहावे लागते. यापेक्षा लाजिरवाणी बाब कोणती म्हणायची, असा सवालही आता नागरिक करीत आहेत. 21व्या शतकात आजही नागरिकांना त्यांच्या हक्काच्या मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतं, यालाच विकास म्हणावं का, असा प्रश्नही नागरिकातून केले जात आहे. दिनांक 23 रोजी झालेले मुसळधार पावसाने पाटील तांडा येथील 2-3 घरामध्ये गंगाबाई संजय राठोड, शंकर राम राठोड, गुलाब शंकर राठोड आदींच्या घरात पाणी शिरले आहे. तर देवीदास राठोड यांच्या घरासमोर पाणी साचून डबके तयार झाले आहे. नागरिकांनी ग्रामपंचायत कारभारावर संताप, रोष व्यक्त केला. प्रशासनाने या बाबीकडे काळजीपूर्वक लक्ष देणे गरजेचे आहे, अन्यथा तांडा वस्ती सुधार योजना निधी येतच राहील आणि नागरिक मात्र विकासापासून वंचित राहील, अशी चर्चाही नागरिकातून केली जात आहे.
एका किसानच्या घरी एवढं पाणी भरलेलं आहे. हे रोडच्या साईडला गटार नाही, काय नाही, पाणी सगळं घरात एक किसानच्या घरी भरत आहे. हे बघा पाणी,
बाहेर पडायला का?
हे बघा. तर बाई, काय झालं तुम्हाला?
समजा पाणी भरले मध्ये का करा घरात?
हा, तुमच्या स्वयंपाक रूम कोणची हे काय का?
स्वयंपाक रूम बी भरलाय ना, बसाचं बी भरलाय, झोपायला बी.
हा मावशी, हा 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 मावशी, काय झालं?
समजा मध्ये पाणी शिरलंय बाबा, वरच्याला अजून पाणी शिरतंय आमच्या घरात. कसं करावं, कसं करून खावं आम्ही? रोड केलं, गटार केलं, आमच्या समजा घरात पाणी घालून गेलते.
रोड केलं,
गटार केलं नाही, काय केलं नाही, आमच्या रोड करून शिनी आमचं समजा घरात वाटोळं केलं आमचं.
हां, बोला. आणि काय त्रास कवापासून होऊ लागले तुमचं हे प्रॉब्लेम?
सारखंच पाणी येतंय आमच्या घरात रोड झाल्यापासून.
हां.
हा. रोड केल्यापासून आमच्या घरात पाणी, आम्ही अन्न पाणी खायला झाला.
हां.
दिवसभर काम करून असं येऊन झोपलेला रोज संध्याकाळी.
हां.
कसं करून खा आम्ही?
हां. हे कोणाला
आमचे बाहेर जाऊन बसल्यात लोकांच्या दारात.
हे पहिला कुणाला सांगितलं होतं का?
कुणाला जागा आम्हाला कोण आमचं इथं नाही इथं कोण गोरगरिबाचं कोण हे नाही.
आता सध्याला लय त्रास होत आहे का तुम्हाला?
काय आहे मग, आता दिवसभर काम करून आला, आता उपाशी झोपलाला पाण्याच्या ह्याच्यात.
आता तुम्ही कुठं बसणार, कुठं झोपणार हे?
कुठं झोपा? दिवसभर असं रातभर असं बसून काढावं लागतंय. कुठं बसा?
चल. या घरात त्यांच्या स्टोर रूम आहे, त्यांच्यात पाणी भरलं आहे. किचनमध्ये बी पहिल्याला एक दाखवलेलं आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.